नमस्कार, आज आपण बॅकनेक डिझाईन पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पाठीमागचा भाग कट करून घेतलेला आहे. 5.5 इंच मुंडा घेतलेला आहे. शोल्डरही 5.5 इंच घेतलेली आहे. इकडे लाईन ओढून घेतलेली आहे. 40 साईजसाठी इथे मी 10ची घडी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आणि इकडे 11.5 घेतलेला आहे, तर इकडे 11 इंच घेतलेला आहे. डिझाईन पाहणार आहोत बॅकनेक. त्याच्यासाठी मी इथे 2 इंचावर मार्किंग केलेलं आहे गळ्याची रुंदी. आता इथून खाली जेवढा डीपनेक आहे तेवढा डीपनेक घ्यायचा आहे. आता 10.5 इंच आपला गळा खोली आहे, 10.5 इंचावर मार्किंग केलं. इकडे मी 3 इंचावर मार्किंग करते. ही सरळ लाईन ओढून घ्यायची. हा आता 10.5 इंच म्हणजे थोडा डीपच आहे, त्याच्यासाठी मी इथे 1.25 इंचावरच मार्किंग केलेलं आहे आणि आतला मुंडा 1 इंचावर, म्हणजे तो इथे चुन्या पडत नाहीत, त्याच्यासाठी हे जास्त अंतर घ्यायचं नाही. एरवी आपण 1.5 इंच घेतो, पण जर 10च्या वरती गळा असेल तर इथे 1.25 इंच मागच्या भागासाठी आणि पुढच्या भागासाठी 1 इंच घ्यायचं आहे. आता आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया. गोल आकार दिला आहे, तुम्हाला जर येत नसेल तर इकडून 1 इंचावर मार्किंग करून नंतर आकार दिला तरी चालतो. आता ह्याच्या पुढे आपल्याला एक डिझाईन तयार करायची आहे, त्याच्यासाठी 1.5-1.5 इंचावर मी मार्किंग करून घेते. आकार दिलेला आहे तिथेही आपण आकारावरूनच 1.5 इंचावर मार्किंग करणार आहोत. बरोबर हा गोल आकार आला पाहिजे पुढचाही. ह्याच्यावर आपण डिझाईन करणार आहोत म्हणून आता हाही आकार देऊन घेऊया आपण. ह्याच्यावर आपण आता कट करणार आहोत आणि हा जो भाग आहे हा मधला 1.5 इंचाचा, तो आपण वेगळं कापड जॉईन करणार आहोत, म्हणजे साडीचं कापडने हा भाग आपण लावणार आहोत आणि ह्याच्यावर परत एक दुसरी डिझाईन करणार आहोत. व्हिडिओ पुढे पाहत राहा म्हणजे तुम्हाला कळेल. हे 3 इंच खाली राहिलेले आहे, अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार, वरूनही अर्धा इंच जाणार. ही आपला भाग 2.5 इंचाचा खाली राहतो. तुम्हाला अजून डीप हवा असेल तर डीप करू शकता, पण कस्टमरच्या आवडीनुसार तुम्ही हे करायचं आहे. आता इकडे टक्ससाठी 4.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. 40 साईजसाठी आपण टक्स घेणार आहोत. अर्धा इंच इकडं, अर्धा इंच इकडे. आता ही जी गळा आहे 5 इंच खाली राहिले तर आपण 4 इंचच खाली घेऊया, जेणेकरून गळ्याच्या खाली घ्यायचं किंवा गळ्याचा आकार आहे तेवढंच घ्यायचं, त्याच्यावरती टक्स जाऊन द्यायचा नाही. आता हे आपण ह्याच्यावर कट करणार आहोत.
हा भाग आपण पलटी करून घेणार आहोत ब्लाऊज पीसवर आणि ह्याची आपण डिझाईन करणार आहोत. हाही भाग मी कट करून घेते, जेणेकरून आपल्याला डिझाईनसाठी कॅनव्हास वाढवण्यासाठी हा भाग लागणार आहे, त्याच्यासाठी हे आपण कट करून घेऊया. इथपर्यंत कट करून घेते, जेणेकरून कॅनव्हास आपला हलू नये. हा आपल्या कॅनव्हासवर भाग वाढवून घ्यायचा आहे. असा असा राऊंड अर्धा अर्धा ते एक एक इंच तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढा वाढवून घ्यायचा आहे. हे पहा, मी आता कॅनव्हास वाढवून घेतलेला आहे. एक एक इंच सगळीकडून वाढवून घेतलेला आहे. तुम्हाला अर्धा इंच घेतलं असेल तर, पण हे शिलाईमध्ये आतमध्ये जातं, त्याच्यामुळे किती अर्धा एक इंच घेतलं तरी चालते, पण मी आता एक एक इंच वाढवून घेतलेला आहे. हा आपला गळा कट केलेला आहे आपण. आता हे साडीतलं कापड आहे, हा ब्लाऊज पीस आहे, ह्याच्यावर आपण साडीच्या कापडपासून सुंदर अशी डिझाईन करणार आहोत. आता हे जे कट केलेलं आहे आपण मागचा भाग, तो ह्याच्यावर पलटी करून घेऊया. हा अगोदर पलटी करून घेऊया आणि नंतर ही जी डिझाईन आहे ती साडीची आतमध्ये लावून परत ह्याच्यावर डिझाईन करणार आहोत आपण. आता हा छोटासाच पार्ट घेतलेला आहे मी साडीतला, साडी जास्त कट केलेली नाही आहे. हा मी मध्ये जॉईंट करून घेते आणि नंतर मग हे जे कॅनव्हास घेतलेलं आहे वाढवून ते आपण जॉईंट करून घेणार आहोत, म्हणजे इस्त्रीने चिकटवून घेणार आहोत. आता हे अर्धाच पार्ट होणार आहे, त्यासाठी मी हा अर्धा पार्ट इकडे जॉईंट करून घेणार आहे, म्हणजे ही मध्ये शिलाई मारून हा असा करते, जेणेकरून मग आपला दोन्ही पार्ट व्यवस्थित होतील आणि हे आतली डिझाईन आपण कट करूया. मी आता हे शिलाई मारून इस्त्रीने चिकटवून घेते कॅनव्हास. आता हे जॉईंट करून घेतलेलं आहे इथे मी, कारण हे जे आपले लाईन लाईन आहेत धाग्याच्या त्या इकडे आल्या असत्या, म्हणून मी मध्ये कापड खालचं जे राहिलेलं होतं ते इथे जॉईंट केलेलं आहे. आणि हे कॅनव्हास आपण गळा कट करून घेतलेला हे मी कापडला चिकटवते, म्हणजे जेणेकरून हा भाग आपला कडक राहतो आणि खूप सुंदर अशी पॅटर्न तयार होते. त्याच्यासाठी मी म्हणजे साडीचं जे कापड घेतलेलं आहे त्याला मी हे कॅनव्हास चिकटवून घेतलेला आहे. आता हा गळा आपण कट करून घेऊया आणि नंतर अस्तर पलटी करून घेऊया. हे पहा, आपण आता गळा हा कट करून घेतलेला आहे, एक्स्ट्राचं कापड हेही नंतर कट करणार आहोत, अगोदर आपण डिझाईन तयार करणार आहोत. हे पहा, हे जे ब्लाऊज पीसचं अस्तर राहिलेलं आहे ते ह्याच्यावर ठेवायचं, आकारात कट करून घ्यायचं आणि ह्याच्यावर ठेवून मग पलटी करून घ्यायचं. हे पहा, मी आता साईडचं कट करून घेतलेलं आहे, अस्तरला, कॅनव्हासला आणि मेन कापडला शिलाई मारून घेतलेली आहे.
आता हे अस्तरचाही गळा कट केलेला आहे. हे पहा, शिलाई मारून घेतलेली आहे. फक्त हे कॅनव्हास व्यवस्थित आतमध्ये फोल्ड व्हावं म्हणून हे अस्तर लावून घ्यायचं आहे. आता हे गळा आपण तयार केलेला आहे, त्याला कट मारून घेऊया. शिलाई मारून घेतलेली आहे अस्तरला आणि आता हे कट मारून पलटी करून घेऊया. आता कट्स मारलेले आहेत, आपण हे पलटी करून घेऊया आणि ह्याच्यावर एक दाब टीप मारून नंतर आपण जे ब्लाऊज पीस आहे पाठीमागचा भाग तो याच्यावर जॉईन करून मग डिझाईन एक तयार करणार आहोत. आता मी हे पलटी करून दाबटीप मारून घेते. हे पहा, मी दाबटीप मारून घेतलेले आहे आणि हे अस्तरही जॉईन करून घेतलेलं आहे, जेणेकरून हलू नये, आपल्याला याच्यावर डिझाईन व्यवस्थित करता यावी म्हणून दाबटीप आणि इकडेही एक टीप मारून घेतलेली आहे. अस्तरही पॅक केलेलं आहे. आता आपण पाठीमागचा भाग घेऊया आणि याच्यावर जॉईन करून डिझाईन तयार करूया. हे पहा, आपण आता अस्तर पलटी करून घेतलेला आहे. गळा आपण म्हणजे पॅच लावण्याच्या पुढचा गळा जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. हा पॅचही आपल्याला लावायचा तो तयार झालेला आहे. हे पहा, ह्याच्यावर आपण आता मार्किंग करून घेऊया. जो गळा आपण कट केलेला आहे तो तसाच ठेवायचा आहे, नंतर हे मार्किंगसाठी उपयोगी येतं त्यासाठी. आता हे आपण असा गळा ठेवून बरोबर याच्यावर मार्किंग करून घेणार आहोत. आता हे बाजूला ठेवायचं, मार्किंगवर एकदा डार्क करून घ्यायचं आणि हे आपण असं पॅच इकडे चिकटवणार आहोत आणि इकडे आपण त्रिकोण त्रिकोण असे लावणार आहोत याच कलरचे. हे असं आपला पॅच आतमध्ये जाणार आहे. हे एक्स्ट्राचं नंतर कट करून टाकणार आहोत आपण जॉईन केल्यानंतर. आता इथे त्रिकोण तयार करण्यासाठी हे जे राहिलेलं कापड आहे ते घ्यायचं आहे. हे पहा, हे कापड जे राहिलेलं आहे ते 2.25 2.5 इंचावर असं मार्किंग करायचं आहे आणि चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आता हे कट करून घेऊया. जो आतला पॅच आहे त्याच्यावर आपल्याला हे चौकोन तयार करून घ्यायचे आहे. हे असे 2.5-2.5 इंचाचे कट करून घ्यायचे आहे. 2.25 घेतलं तरी चालेल, पण नंतर कट करता येतं म्हणून मी थोडंसं 0.25 इंच एक्स्ट्राच घेतलेलं आहे. हे सगळे आपण आता कट करून घेऊया. असेच राहिलेल्या कापडचे सगळं कट करून घेऊया, कारण भरपूर लागणार आहेत असे आपण त्रिकोण. हे जे पॅच लावलेलं आहे त्याच्यावर इथे असं जॉईन करून घ्यायचं आहे. हे मार्किंग आहे त्याच्यावर हे येणार आहे आणि हे आता आपण कट करून सगळे जॉईन करून घेऊया त्रिकोण.
हे बरोबर मार्किंगवर इथे शिलाई मारून व्यवस्थित असं प्रत्येक एक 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 लावून घ्यायचं आहे. हे पहा, हे असे नंतर आपण इथे मणी लावणार आहोत. थोडंसं आतमध्ये घ्यायचं म्हणजे हे व्यवस्थित दिसतं. हे एकावर एक असे थोडेसे गेले पाहिजेत असं लावून घ्यायचं आहे. आता हे मी जॉईंट करून घेते त्रिकोण. हे सगळे राहिलेलं कापड आहे ते कट करून घेते चौकोनमध्ये आणि हे त्रिकोण तयार करून इथे जॉईंट करून घेते. हे पहा, मी त्रिकोण हे लावून घेतलेले आहेत. त्रिकोण केलेले मी या बाहेरच्या साईडला लावून घेतलेले आहेत, म्हणजे जे आपण पॅच केलेलं आहे त्याच्या बाहेरचं जे कापड आहे त्याला लावलेले आहे. तुम्ही याच्यावर लावलं तरी चालतील, पण फिनिशिंग या कापडवर लावल्यावर जास्त येते, त्याच्यामुळे मी बाहेरच्या ह्याच्यावर लावलेले आहेत. आता हे जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर असं बरोबर ठेवायचं हे आणि त्रिकोण आपले हे आतमध्ये गेले पाहिजेत. हे पहा, हे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर बरोबर असं अटॅच करून घ्यायचं. इकडे पिना लावून घेऊया. हे जे अंतर आहे ते सगळीकडे सेम राहिलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे ते दिसताना फिनिशिंग व्यवस्थित दिसते. हे पहा, आता आपण ही जॉईंट करून घेतलेला आहे त्रिकोणचा भाग. एकदम बरोबर मार्किंगवरच जॉईंट करून घ्यायचा. कुठेही पाहू शकता जिथे मार्किंग आहे त्याच्यावरच बरोबर आपण हे जॉईंट करून घेतलेलं आहे. इकडेही पाहू शकता, मागेही. हा जो कपडा आहे तो आपला सरळ बसला पाहिजे, कुठेही चुन्या किंवा घडी पडली नाही पाहिजे, तरच आपला पॅच हा व्यवस्थित बसला असं समजावं. तुम्ही पाहू शकता एका शिलाईमध्ये व्यवस्थित बसलेला आहे. आता याच्यावर आपण याच कलरची लेस घेतलेली आहे मी, जेणेकरून हा गेटअप छान येईल त्रिकोणचा, त्याच्यासाठी ही लेस घेतलेली आहे. कुठल्याही प्रकारची तुम्ही लेस घेऊ शकता, पण जर या कलरची असेल तर छान दिसते म्हणून मी घेतलेली आहे. आणि ती आता इथे जॉईन करून व्यवस्थित असा गेटअप त्या त्रिकोणचा येण्यासाठी लावणार आहे आता मी. आणि इथे गोल्डन मनीही लावणार आहे एक एक, त्याच्यामुळे अजून गेटअप येईल. आता हे लावून घेते लेस मी. हे पहा, आपण लेस ही अटॅच करून घेतलेली आहे व्यवस्थित. तुम्हाला इकडे जर अजून लेस हवी असेल तर तुम्ही पिंक कलरची लेस लावू शकता किंवा पायपिंग करू शकता किंवा असंच ठेवू शकता. आणि हे जे मणी आहेत ते इथे इथे एक एक लावणार आहे. हे पुढची साईड तयार करून झाल्यानंतर मी मणी लावणार आहे. आता मी लेस लावून घेते आणि हे जे टक्स मारलेले आहे ते टक्स मारून घेते. कधीही पॅच लावल्यानंतर टक्स मारायचे नाही तर हे आपलं असं होतं आणि मग पॅच व्यवस्थित बसला जात नाही. टक्स मारल्यानंतर इथे आपलं हे असं होतं, त्याच्यामुळे हा गळा रुंद होतो. त्याच्यामुळे पॅच लावल्यानंतरच टक्स मारायचे आहेत. आणि हे मणीही मी पुढची साईड तयार करून झाल्यानंतर लावणार आहे.
आता हा आपला पॅच लावून झालेला आहे, डिझाईनही तयार झालेली आहे. पूर्ण ब्लाऊज मी शिवून घेते आणि नंतर हे मणी लावून घेते. हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे. मी इकडे त्रिकोणवाली लेस लावलेली आहे. तुम्ही पायपिंग किंवा या कलरची लेस लावू शकता, पण कस्टमरच्या आवडीनुसार मी त्रिकोणची लेस लावलेली आहे. आता इकडे मी धागा घेतलेला आहे, गोल्डन कलरचाच धागा घेतलेला आहे आणि मणीही घेतलेले आहेत. हे पहा, हे थोडेसे जास्त गोल्डन आहेत कारण ह्या कलर जो आहे तो थोडासा जास्त गोल्डनिश आहे, येलोइश, म्हणून मी एकदम येल्लो असे मणी घेतलेले आहेत. आता आपण मणी लावूया. एकदम कॉर्नरला मणी लावायचे आहेत. हे पहा, आणि डबल फिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून मणी निघणार नाहीत. धागाही मी डबल घेतलेला आहे आणि मणी पण डबलच फिक्स करणार आहे. असा एकदम कॉर्नरला हे लावून घ्यायचं. आता मी हे सगळे असेच लावून घेते, पाहू शकता तुम्ही, असंच लावायचं आहे. सेम आता डबल करून घ्यायचं आहे. सगळे मणी असे डबल करून घ्यायचे आहेत, डबल फिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे निघत पण नाहीत आणि फिनिशिंग पण आपली व्यवस्थित बसते, लूज वगैरे पडत नाहीत, म्हणून डबल असं फिक्स करून घ्यायचे. आता हे आपण सगळे मणी लावून घेऊया, नंतर फायनल लुक दाखवते तुम्हाला. सगळे मणी लावून झालेले आहेत. खूप सुंदर असे हे मणी दिसत आहेत याच्यावर, या डिझाईनवर. इकडे लटकणी मी सुंदर अशा बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता हा पूर्ण आपला पॅचवर्क डिझाईन झालेली आहे. याची शिलाई मी 500 रुपये घेतलेली आहे. तुमच्याकडे याची शिलाई किती घेतात नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.